आज तारीख सतरा सतरा अकरा दोन हजार पंचवीस रात्रीचे दीड ते दोनच्या दरम्यान मी वाशी मनपा हॉस्पिटल येथे माझ्या मित्राला घेऊन आलो, कारण त्यांनी रॅट पॉयझन पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. तर आम्ही त्यांना वाशी हॉस्पिटलला दाखल केलं. त्या क्षणी डॉक्टरांनी आम्हाला असं कळवलं की इकडे त्यांना I C यूची गरज आहे, इकडे I C यूचा बेड अवेलेबल आमच्याकडे नाही आहे. आम्ही त्यांना म्हणलं की सर, काय पण करा, प्रयत्न करा. ते बोलले की एक काम करा, तुम्ही सी एम सरांना भेटा. आम्ही त्यांच्याकडे गेलो, सी एम सरांना मी आवाज दिला, ते तिकडे दाखल नव्हते. आम्ही त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न केला. आम्ही स्टाफला पण विचारलं, सर कुठे आहेत? त्यांनी बोलले की इथे नाही आहे, ते पाच मिनिटं थांबा. तर ते त्यांच्या बाजूला म्हणजे टेबलच्या बाजूला एक रूम आहे, त्याच्या ते- ते आतमध्ये झोपले होते. आम्ही त्यांना आवाज दिला, ते झोपेचा झोपेचा मोड झाला, ते आले डायरेक्टली. त्यांना उद्धटपणे मला बोललं, काय झालं बोल. मी सर म्हणलं, एक फोन आहे, तुम्ही बोला, मला बेडची गरज आहे. बे फोन घेणार नाही, बेड अवेलेबल नाही आहे, तू इथून निघ. त्यांनी ह्यापणे ह्या भाषेत त्यांनी मला वार्ता केली. लगेच मी आमचे जे सर आहेत सिद्धाराम शिलवंतजी, म्हणजे शिवसेना उपशहर प्रमुख सिद्धाराम शिलवंतजी, त्यांना मी फोन केला. त्यांनी सांगितलं की सर, असं असं इथे घडलेलं आहे प्रकरण. ते मला वाटतं काही ते दहा ते पंधरा मिनिटामध्ये ते आले. जसे की आपले त्यांच्यासोबत आले होते महेशजी खुटेवाले सर, सिद्धाराम शिलवंत सर हे आले. त्यांनी त्यांच्याशी वार्ता केली, तर त्यांनी डॉक्टरांनी विखे पाटील साहेबांनी त्यांच्याशी पण उद्धटपणे वार्ता केली की तुम्ही कोण, तुमचा काय संबंध, आमच्याकडे बेड अवेलेबल नाही, आम्ही देणार नाही, काय करायचं करून घ्या. ह्यापणे बोललो. तिथे शासकीय प्रशासनाचे अधिकारी होते, त्यांचा स्टाफ होता, तिथले वार्ड जे वार्डातले आहेत ते सर्वजण होते, त्यांना तुम्ही विचारू शकता सर. त्यांनी अवघ्या दहा ते पाच मिनिटांमध्ये त्यांनी इतकं बेशिस्तपणे वागणूक आमच्यासोबत केलेली आहे. तिथे सी सी टी व्हीमध्ये आलेले आहे पूर्ण. परत ना सर, आमचे जे अ, स- आमचे जे आले होते लोकप्रतिनिधी महेश कुटेवाले व सिद्धाराम शिलवंजी, त्यांनी फोन केला राजेश म्हात्रे सरांना, जे इथले आता सध्याचे आर एम वगैरे आहेत, त्यांना फोन केला. त्यांनी बेड अवेलेबल करून त्यांची विनंती केली. त्यांचा फोन सी एम ओ सरांना आला. पाच मिनिटामध्ये त्यांनी बेड अवेलेबल केलं, आमच्या पेशंटला तिकडे दाखल दाखल केलं, ट्रीटमेंट चालू केली. सर, मला इतकंच म्हणायचं आहे, जर आम्ही सामान्य नागरिक येतो, आम्हाला बेड अवेलेबल नाही आहे, जर कुठला लोकप्रतिनिधी आला, त्यांना तुम्ही बेड अवेलेबल करून देता, म्हणजे आमचं काय जीवन नाही आहे का? त्यांचं जीवन आहे का? म्हणजे आम्ही जगायचं की नाही जगायचं? मला इतकंच महाराष्ट्र शासनाकडून विनंती आहे, काही पण करा सर, कायदेशीर कारवाई करा. जे असेल ते C M O sir, V K Patil sir यांच्याशी जे असेल तुमच्यापर्यंत तुम्ही सर आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.